हे माझं अत्यंत आवडतं दैवत आहे आणि महाराष्ट्रातला पहिला सार्वजनिक गणपती म्हणून ज्याची खाती आहे सगळ्यात जुना गणपती अठराशे त्र्याण्णव साली सुरू झालेला हा गणपती आहे आणि त्या वर्षांची परंपरा ज्या उत्सवाला आहे त्या गणपतीला आज आरतीसाठी त्या बाप्पाच्या दर्शनासाठी येता आलं याचा आनंद फार मोठा आहे लोकमान्य मालिकेत काम केल्यामुळे सार्वजनिक गणेशोत्सवाचं महत्त्व काय आहे हे त्यावेळेला लोकमान्यांबद्दलच्या अनेक गोष्टी वाचतात त्यांना माहिती होतं जाणवलं होतं पण ज्या लोकमान्यांनी ज्या भाऊसाहेब रंगारींकडून ही प्रेरणा घेतली होती की आपण असा एक उत्सव सुरू करायला हवा ज्याबद्दल त्यांनी केसरीमधनं त्यांचा अग्रलेख लिहिलेला होता त्या गणपतीच्या दर्शनाला आज येताला याचा आनंद खूप सु खूप जास्त मोठा आहे सुंदर आहे आणि पारंपरिक पद्धतीने अतिशय सुंदर देखावा अतिशय सुंदर सुंदर सजावट केलेली आहे या मंडपाची आणि फार प्रसन्न वाटलं फार छान वाटलं बरं वाटलं नाही माझा नाही पण यावा अशी इच्छा आहे अपेक्षा आहे थँक्यू आता बाप्पाच्या चरणी ती प्रार्थना करते